आहे तिथे तो बघ, उडी मारलं तो बघ, गेला खाली. कुठे गेला? हा बघ समोर आहे, समोर आहे. बाई इकडे ये, इथे ये, इथे दाखवते, इथे ये. झाड पाडलंस माझं ते. इथे उभा राहा, इथे दिसतोय का तुला? हा बाई इथे राहा, इथे. ए बाबलिया इथे उभा राहा. बघितलं नाही वाटतं. कोण आहे तो? माकड आहे. इथे अगदी गॅलरी. हा हळूहळू. पुरे, पुरे. माझ्या कुंडी पाडलीस बघ, कुंडी पाडलीस माझी. हा कुठे गेला? थांब, गेला गेला तो. हा हळू हळू तो बघ, तुला जवळ येऊन बघतोय कुठे राहिलास. कोण आहे? गेला गेला तो गेला. तो माकडा आम्हाला बघून आणखी पुढे पुढे येत होता. काय या झाडामध्ये लपलाय. गेला वरती. हा गेला गेला वरती गेला तो, गेला वरती. राहू दे, बघतोय तो तुला. इथे बसून राहा गोल्डन, इथे बसून राहा तू.